पाठ बावीस. विरामचिन्हे. आपण बोलताना मध्येच थांबतो, म्हणजेच विराम घेतो. हा विराम विशिष्ट खुणांनी दर्शविला जातो. त्या विराम खुणांना विरामचिन्हे असे म्हणतात. चिन्हाचे नाव. चिन्ह केव्हा वापरतात व उदाहरण. एक. पूर्णविराम आहे. पूर्णविराम. एक. वाक्य पूर्ण झाल्यावर उदा माझे नाव सोहम. दोन. शब्दांचा संक्षेप दाखविण्यासाठी आद्याक्षरांपुढ. उदा पु ल देशपांडे, पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे. दोन. स्वल्पविराम. स्वल्पविराम. एक. एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ आल्यास. उदा मला हस्तकला, चित्रकला, नृत्यकला आवडते. दोन. संबोधन दर्शविताना कोणाला हाक मारली हे दर्शविण्यासाठी. उदा आई, लवकर इकडे ये. तीन. अर्धविराम. अर्धविराम. दोन छोटी वाक्ये उभयान्वयी अव्ययांनी जोडताना. उदा मुलांनी अभ्यास केला पण गुरुजींनी परीक्षा घेतलीच नाही. चार. प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्ह. वाक्य प्रश्नार्थक असेल तर वाक्याच्या शेवटी. उदा तू कुठे गेला होतास. पाच. उद्गारचिन्ह. उद्गारवाचक चिन्ह. मनातील उत्कट भावना व्यक्त करताना ती दाखविणाऱ्या शब्दाच्या शेवटी. उदा एक. बापरे, केवढा मोठा हा हत्ती. दोन. शाब्बास, छान गाणे म्हटलेस. सहा. अवतरणचिन्ह एकेरी. एलकोट. एकेरी अवतरणचिन्ह हे शब्दावर जोर देताना किंवा दुसऱ्याचे मत अप्रत्यक्षपणे सांगताना वापरतात. उदा अर्थपूर्ण शब्दसमूहाला वाक्य असे म्हणतात. सात. दुहेरी. दुहेरी को. दुहेरी अवतरणचिन्ह हे बोलणाऱ्या तोंडाचे शब्द वाक्य दाखवताना वापरतात. उदा आई म्हणाली, मी तुमच्यासाठी खाऊ आणीन.